एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर किंवा विवाहबाह्य संबंध हा शब्द उच्चारल्याबरोबर एक गुन्हेगाराचा चेहरा दिसतो आणि एक विक्टिम म्हणजे ज्याच्यासोबत विश्वासघात झाला. पण आपण विसरून जातो की ह्या सगळ्यामध्ये एक तिसरा व्यक्ती असतो, ज्याच्यामुळे तिसरा व्यक्ती म्हणा, तिसरं जे काही असेल त्या नात्याच्या बाहेरचा जो काही तो व्यक्ती होता त्या व्यक्तीचा पण ह्याच्यामध्ये मोठा रोल असतो. मग त्या व्यक्तीला गंडवलं होतं का, त्या व्यक्तीला पण फसवलं होतं का, त्या व्यक्तीला माहीत होतं का, मग त्या त्या व्यक्तीचंही लग्न झालं होतं का, बरं हे सगळं पकडलं गेलं की सांगितलं गेलं, त्यानंतर त्या व्यक्तीनं माघार घेतली की ते ब्लॅकमेल करायला लागलं. अशा बऱ्याच गोष्टी असतात. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ही माझ्या मते नात्यातली सगळ्यात मोठी एमर्जन्सी असते आणि मग ती कशी डील करायची ह्याच्यावर आपल्याकडे काही सिलेबस नाही. आजचा व्हिडिओ ह्याच विषयावर. मी Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, आणि तुम्ही बघत आहात sex coaching with Dr. Sabiha, making love simple. Channel subscribe करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, विवाहबाह्य संबंध हा विषयच इतका किचकट आहे. म्हणजे अनफॉर्च्युनेटली माझ्या 10 वर्षाच्या ॲज अ सेक्स आणि रिलेशनशिप कोचच्या एक्सपिरियन्समधनं मी हे सांगते, भारतामध्ये अजून पण डिवोर्स रेट खूप कमी आहेत. लग्न चाललेत का? लग्न चाललेत, पण literally every third couple will be having one or different sort of different form of extramarital affair. Cheating म्हणा त्याला, इन्फिडिलिटी म्हणा, फिजिकल इन्फिडिलिटी, इमोशनल इन्फिडिलिटी, फक्त चॅटिंग करतो, जे काही असेल. एक नातं असतं ना, नात्याला एक चौकट असते. त्या चौकटीमध्ये ते नवरा बायको, तो कपल आपसात त्या नात्याचे काहीतरी नियम ठरवतात, काहीतरी हद्दी ठरवतात, दोघे जण मिळून ठरवतात. आणि मग ती कसलेही नियम असोत, काही निगोशिएबल, काही नॉन निगोशिएबल, पण आपण बसून एकदा जेव्हा ती चौकट ठरवतो ना, मग त्या चौकटीच्या बाहेर असं काहीही आपण करत असू जे आपल्याला त्या चौकटीत येऊन लपवावं लागतंय, आपल्याला ते सांगता येत नाही, मांडता येत नाही, आपल्याला असं वाटतं की समोरचा तो समजून नाही घेऊ शकणार, ह्याचाच अर्थ माझ्या मते तिथूनच तो फाउंडेशन चालू होतो. मग तो एखादा पैशाचा व्यवहार असो, एखाद्या ठिकाणी तुम्ही भेटायला गेला असेल, एखादी वस्तू विकत घेतली असेल, कुणासोबत चॅट केली असेल, कुणासोबत इमोशनल काहीतरी चॅट केली असेल, इंटिमेट केली असेल किंवा ॲक्च्युअल सेक्स केला असेल किंवा नुसतंच तुम्ही स्पाला, मसाजला गेला असेल, तुम्ही पेड सेक्स केला असेल, तुम्ही काहीही केलं असेल, पण तुम्ही केलेली ती कृती जर बाहेरून समजल्यानंतर त्या नात्यामध्ये मोठा कलेश होऊ शकतो. किंवा तुम्हाला असं वाटतं ही अशी कृती आहे की जी माझ्या पार्टनरला कळली तर माझ्या पार्टनरचं मन दुखेल म्हणून मी सांगत नाही आहे. कुछ झूठ अच्छे रहते हैं वगैरे वगैरे, काही जे काही बिलीफ असतील किंवा सत्य मांडायची पण योग्य वेळ असते, किंवा असं आणि तसं. Extra marital affair is extra marital affair, cheating is cheating. तुम्ही समोरून सांगितली काय आणि तुम्ही पकडले गेले काय, ह्या सगळ्यांमध्ये एनिथिंग अँड एव्हरीथिंग जे चौकटीच्या बाहेर आहे, जिथं सत्य कॉम्प्रोमाइज होतं, जिथं ट्रुथ कॉम्प्रोमाइज होतं आणि जिथं खोटं बोलावंच लागतंय, खोटं बोलल्याशिवाय पर्यायच नाही, तर believe me it is a big danger. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी काही कुठली केस स्टडी नाही मेन्शन करणार आहे, फक्त मला ह्या व्हिडिओमध्ये ही जागरूकता आणायची आहे की आपण जेव्हा कधी इन्फिडिलिटी किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हा विषय बोलतो ना, तर आपण एकतर विक्टीमचं बोलतो की ज्याच्यासोबत विश्वासघात झाला आहे आपल्याला, म्हणजे ती तर बाजू इतकी डेंजर आहे, इतकी डेंजर आहे. माझ्या केस स्टडीजवरनं मी सांगते की त्या विक्टीमला परत नॉर्मलाइज आणणं is a huge task. You have no idea, you literally have no idea how a person may react. माहीत झालं तरी कसा रिॲक्ट झालेल, नाही माहीत असताना पण त्याला आतून इंट्युशन्स येत असतात तेव्हा त्याला काय त्रास होतो, तुम्ही पकडले गेला तर त्याला कळलंय मग त्याला काय त्रास होतो, तो कसा रिस्पॉन्ड करेल, तो काय रिॲक्ट करेल, त्याचे मानसिक, शारीरिक, सेक्शुअल हेल्थवर काय इम्पॅक्ट पडेल. We just can't assume, never ever assume. मी पोटातनं का सांगते, माझ्या केसेसमध्ये मी बघते ते विक्टिम्स एकतर फुल क्रॅश डाऊन होऊन जातात. काही विक्टिम्स हो फॉरगिव्ह फॉरगेट करू शकतात आणि काही विक्टिम्स फार क्रिमिनल टेंडन्सीपर्यंत जाऊ शकतात. सो त्या विक्टिमची एक बाजू असते. मग असतो तो कल्प्रिट, ज्यांनी हा गुन्हा केलाय, जाणून बुजून केला, चुकून केला, माहीत असताना केला, पकडला गेला तो, किंवा त्यांनी समोर येऊन येऊन सांगितलं, त्यांनी पार जाऊन अगदी सेक्स केलाय की सेक्स नाही केलाय, की नुसतंच किस केलं, की नुसतंच मिठी मारली, की नुसतीच आम्ही चॅट केली, बाकी आम्ही काही केलेलं नाही. तुम्ही काहीही जस्टिफिकेशन द्या, तुम्ही तुमच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काहीतरी केलंय ज्याच्यामुळे नात्याला क्रॅक गेलेली आहे. सो तुम्ही त्या उस कटघरे में आप खड़े हो, आप उस कटघरे में एक बार जब खड़े हो जाते हो तो पहले तो you are not guilty, यही आधा टाइम समझाना पड़ता है. और सपोज आपके पार्टनर ने आपको माफ भी कर दिया तो कुछ लोगों में मैंने, म्हणजे माझ्या अनुभवात मी सांगते, काही लोकांना स्वतःला माफ करणं इतकं अवघड असतं. काही लोकांमध्ये ती सवय असते, ते परत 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 त्याच चुका करतात. त्यांचा तो विक्टीम त्यांना माफ करत राहतो, ते त्याच त्याच चुका करत असतात. काही लोकांमध्ये ती गिल्ट पण नसते आणि ते ते परत करत पण नाहीत. पण त्यांचं असं असतं की आम्हाला ना जे आम्ही केलं ते केलं, आम्हाला त्याचा लाज लज्जा नाही वाटत आहे, पण हां आम्ही परत नाही करणार. Some people are of also this stand. ह्याच्यामध्ये राईट आणि रॉंग मी म्हणत नाही, मी फक्त माझे एवढे केसेस आहेत, it's like my bread and butter, extra marital affair recovery program.
खाली ना डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तर अजून व्यवस्थित व्हिडिओ टाकलाय मी. हाच एक असा कार्यक्रम आहे जिथे मल्टिपल सेशन्स लागतात, जिथे किती सेशन्स लागतील हे सांगता येत नाहीत. मिनिमम 3 ते मॅक्झिमम 7 मी म्हणेन, पण कधी कधी 12 वगैरे सेशन्स लागतात. 3-3 4-4 महिने रिकव्हरी लागते, कारण लक्षात घ्या विश्वासघात झालेला असतो. मग आता त्या कपलला ते नातं पुढे घेऊन जायचंय की त्या कपलला त्या नात्यात म्हणजे काय म्हणजे डिवोर्स घ्यायचा आहे किंवा एकाला माफ करायचं आहे, काय जे काही असेल ना, पहिली गोष्ट तर अशा केसेसमध्ये कॉमन गोलच नसतो. मग तो कॉमन गोल एस्टॅब्लिश करायचा, मग हे मागचा सगळा पसारा विसरायचा, मग माझ्यात काय कमतरता होती का, मग तुझ्यात काय प्रॉब्लेम होता का, हे आणि ते इतकं असतं, त्यामुळे मल्टिपल सेशन्स लागतात. आता ही झाली त्या कल्प्रिटची, म्हणजे ज्यांनी हा गुन्हा केला. मी हे शब्द का वापरते, ऑनेस्टली माझ्यासाठी माणसं माणसंच असतात. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करा, लग्न करा, नाही करा, माझ्यासाठी समोर बसलेला क्लायंट हा फक्त माणूस असतो, फक्त ह्युमन असतो आणि मी त्याला त्या लेबल्समधनं बघत नाही. पण क्लायंट आपल्या एकमेकांना लेबल लावूनच माझ्याकडे आलेले असतात आणि बिलीव्ह मी, पहिले काही सेशन्स तर त्यांना ते लेबल मुक्त करणार की मी सभ्य आहे, माझ्यात ह्या ह्या कलागुण आहेत, मी इतका छान संसार केला आणि माझ्याकडनं ही चूक झाली, तर सभियाला शिक्षा नाही दिली चालली आहे, त्या चुकीवर बोललं गेलं पाहिजे, ना की सभियाची अगदी पूर्ण आयडेंटिटी दावर लागली पाहिजे. मग जो विक्टीम असतो त्याला पण मी हेच म्हणेन की हो, मी 100% माझ्या नात्यात देत होते, पण माहीत नाही कुठे काय कमतरता झाली, कुठे काय कमी पडलं, पण काहीतरी त्या नात्यात कमी पडलं असेल किंवा सगळं असताना पण त्या माणसाला बाहेर आकर्षण झालं असेल, म्हणजे मी कमी आहे, मी हॉट नाही, मी अट्रॅक्टिव्ह नाही, हे माझ्या आयडेंटिटीवर आलं नाही पाहिजे. Extra marital affair is a mistake done into a relationship, so we are addressing that mistake with an intention की that should not be repeated again. त्यावर स्वतःच्या आयडेंटिटीवर जेव्हा आपण प्रश्न करतो, मग म्हणून खूप सेशन्स लागतात, कारण आधी त्यांना एक प्लॅटफॉर्मवर आणावं लागतं. आता ही गोष्ट कुणाची झाली, विक्टीमची झाली आणि कल्प्रिटची झाली. But what about that third person? ह्या सगळ्यामध्ये तुम्ही कुणाशी तरी चॅट केलंय, तुम्ही कुणाला तरी फोटो पाठवले, समोरून कोणीतरी तुम्हाला I love you आणि तू असा आहे, तू तसा आहे, मला खूप बरं वाटतं, हो माझं लग्न झालंय पण तरी मी तुला अट्रॅक्टेड आहे, असं तसं बरंच काही. तो तिसरा व्यक्ती पण असतो. मग तो तिसरा व्यक्ती सिंगल आहे का, तो तिसरा व्यक्ती कुणाच्या सोबत लग्नात आहे का, तो तिसरा व्यक्ती अशाच बऱ्याच कपल्सला, अशा बऱ्याच लोकांना गंडवतोय का, तो तिसरा व्यक्ती लाच माहिती नाही आहे की आपण ज्याच्यासोबत इन्व्हॉल्ड आहे त्याचं लग्न झालंय की तो कमिटेड आहे, आपण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचा भाग आहोत, हे जर त्या तिसऱ्या व्यक्तीला माहीत नसेल असे बरेच परम्युटेशन कॉम्बिनेशन असतात. बिलीव्ह मी, माझ्या प्रत्येक केस स्टडीवरनं मला हेच वाटत असतं की बापरे, आपल्याला as a coach, as a relationship coach माहीत नाही आहे की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचे पण एवढे प्रकार असू शकतात. पण आपल्या इमॅजिनेशन जिथं संपतं तिथं हा प्रकरण चालू होतं असं म्हटलं तरी चालेल. आता जेव्हा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर एक तर पकडलं जातं किंवा तुम्ही समोरून प्रामाणिकपणे सांगता, दोनपैकी एकच गोष्ट होते, नथिंग एल्स हॅपन्स. एकतर एखाद्याला डाऊट येतो, मग तो तुमच्यावर नजर ठेवतो, तुमचे मोबाईल चेक करतो, डिटेक्टिव्ह लावतो आणि मग तुम्ही पकडले जाता. एक तर तुमचंच कॉन्शियस जागं होतं, आपका ज़मीर जिंदा हो जाता है, आप सामने से बताने वाले वैसे फिर भी कम है, पण असतात की जिथं जाणीव झाली आणि तुम्ही समोरून सांगितलं आणि माफी मागितली. Either of the cases, accident झाला ते येऊन इन्फॉर्म करणं किंवा तुम्हाला समजणं की ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंट तर झालेला आहे, जाणून बुजून झाला, मुद्दामून झाला. असे पण माझ्याकडे काही केसेस आहेत जिथे नवरा बायको खूप चांगले आहेत, बट ते थर्ड व्यक्तीला सगळं माहीत असून ते अगदी इतकं पुढे पुढे जाऊन आकर्षित करून त्या माणसाला मोहात पाडून मग त्याला आपल्याकडे आकर्षित करायचं, म्हणजे तो व्यक्ती एका बाजूला गिल्टमध्ये पण असतो आणि एका बाजूला इतकं अट्रॅक्शन मिळतंय, मग तो आकर्षित होतो वगैरे वगैरे. खूप प्रकार आहेत, खूप प्रकार आहेत. आणि मी म्हणेन बायका जास्त अफेअर करतात का पुरुष जास्त अफेअर करतात? मी म्हणणार माणसं अफेअर करतात, माणसं चुकतात, माणसांना हेवा असतो, प्रेमाचा असतो. माझ्याकडे तर असे पण काही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर केसेस आहेत, ते इतके प्रामाणिक केसेस आहेत, म्हणजे त्या कपलच्या प्रेमात पडावं इतकं सुंदर त्यांचं ते अफेअर आहे, पण ते लग्नाची ती चौकट सांभाळतात आणि मग ते अफेअर करतात. मग इथे मी जज करणार आहे का? मी जज नाही करणार आहे. माझ्यासाठी ना त्या नात्याचं जे सत्य आहे आणि त्या नात्यामध्ये काय कॉन्फ्लिक्ट आहे आणि त्या नात्याला त्या कॉन्फ्लिक्टमधनं, कन्फ्युजनमधनं क्लॅरिटीपर्यंत न्यायचं आहे. मग त्या नात्याची पर्सनल काय व्हॅल्यू सिस्टीम आहे, बिलीफ सिस्टीम आहे, ती माझ्या व्हॅल्यू सिस्टीमची मॅच होते की नाही होते, that is none of my business. So I never जज. नाव परत सांगेन, त्या तिसऱ्या व्यक्तीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी काही केसेस तर असे पण असतात जिथं आता कळलंय, पकडलं गेलंय, मग ती बायको जाणार, त्या बाईला ऐकवणार वगैरे, पण मग ती बाईसुद्धा आता हे झालेली आहे की मी बघतेच असं कसं, आणि मग ब्लॅकमेल करणार, मेल्स टाकणार, जुने पुरावे देणार, तमाशा करणार. Believe me, you have no idea, गिरगिटसारखं रंग माणूस बदलू शकतं. आपल्याला प्रेमात असताना आपल्याला फॉग वाटत असतं सगळं, आपल्याला खूप भारी वाटत असतं सगळं, पण आपण माणसं आहोत, आपण परखायला चुकू शकतो, आपल्याला हा भान ठेवला पाहिजे. आणि साधी सोपी गोष्ट सांगू का, मग एवढी मोठी आपण रिस्क उचलतोय, मग एवढी मोठी रिस्क जेव्हा उचलतोय तर त्याचे काहीतरी आपण प्रोज आणि कॉन्स, म्हणजे काहीतरी फायदे पण एन्जॉय करतो आणि काही नुकसान पण होणार आहेत हे आपल्याला माहीत असतं. पण फायदे एन्जॉय करताना it is always nice, you feel good, oxytocin is release, you feel loved, you feel wanted. कोणाला तरी तुम्ही हवे, कोणाचं एक गुड मॉर्निंग आलं की छान वाटतंय, झोपतानाचं गुड नाईट छान वाटतंय, all that butterflies are release, it's all chemical लोचा, राईट? मग ते कुठल्याही व्यक्तीकडनं आपल्याला मिळतंय आणि असू शकतं तिथं खरं प्रेम, पण मी नाही म्हणत नाही. पण मग तेच पकडलं गेलं किंवा तुम्ही जेव्हा सांगता मग त्याचे जे कॉन्सिक्वेन्सेस होतात ते कॉन्सिक्वेन्सेस बेअर करण्याचा जिगरा पाहिजे, रिसोर्सेस पाहिजेत, हिंमत पाहिजे, प्रोफेशनल हेल्प पाहिजे. गृहीत नका धरत जाऊ, गृहीत बिलकुल धरत जाऊ नका की नाही काही नाही होणार, पकडलं गेल्यावर बघू काय होतं. You never know what can happen tomorrow in your current condition. त्यामुळे तुम्ही कल्प्रिट आहात, तुम्ही विक्टिम आहात किंवा तुम्ही तिसरा व्यक्ती आहात. हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर ह्याच्यातनं एकच शिकलं पाहिजे की आपण प्रेम करतोय, आपण एका नात्यात आहोत, ह्याला सत्याचं फाउंडेशन पाहिजे. जिथे सत्य नाही एक्झिस्ट करत तिथे नाती नाही एक्झिस्ट करत, तिथे फक्त तडजोड एक्झिस्ट करते, तिथं फक्त ट्रान्झॅक्शन एक्झिस्ट करतात आणि ते ट्रान्झॅक्शन हेवी ड्युटी होऊन जातात. आपण पहिल्या वर्षी इतका टॅक्स भरला, दुसऱ्या वर्षी इतका, तिसऱ्या वर्षी इतका, मग ते इनफ is enough व्हायला लागतं, ते नकोसं होतं. कारण तुम्हाला तिथं मोकळीक नसतेच. क्षणभराचं ते हे एन्जॉय करायला तुम्हाला खूप किंमत भोगावी लागते. विक्टिम्सला मी सांगेन, विक्टिमची आयडेंटिटी बनवून घेऊन जात जाऊ नका. You are like I am Sabiha, माझ्यासोबत विश्वासघात झालाय तर I am Sabiha, I am skilled, I am having all this quality. Yes, माझ्यासोबत विश्वासघात झालाय. मी म्हणजे मी काही मूर्ख, मी काही बावळट नाही की मला कोणी वापरलं, मला कोणी यूज केलं. हे असे सगळे स्वतःची आयडेंटिटी करून घ्यायचं नाही. ओके, ग्रीफ पिरियड असतो एक तर ते जेव्हा कळतं किंवा जेव्हा आपल्याला माहीत होतं, तो जो शॉक असतो तो आधी शॉक ऑब्झर्व करायला लागतो आणि हेच आम्ही रिकव्हरी प्रोग्राममध्ये करतो. मग एकदा शॉक ऑब्झर्व झाला की तुम्ही थाऱ्यावर येता, मग तुम्ही बुद्धी, माइंड, इमोशन सगळं थाऱ्यावर आल्यानंतर तुम्हाला ॲटलिस्ट निर्णय घेण्याची एबिलिटी येते. म्हणजे हॉल्ट म्हणतो आम्ही याला, हंगरी, अँग्री, लोनली आणि टायर्ड. तुम्ही हंगरी असता प्रेमासाठी, तुम्ही लोनली झालेले असता, तुम्ही अँग्री असता आणि तुम्ही टायर्ड असता. असं असताना तडकाफडकी निर्णय नाही घ्यावे, मारामारी, बैठकी बसवायचं, तमाशे करायचे, कोर्टापर्यंत जायचं, हे न करता दोघांनी मिळून बसावं, बोलावं, एकतर माफ करावं किंवा विसरून जावं. पण शिक्षा देणं is useless thing. मी सांगते, ज्याच्यासोबत विश्वासघात झालाय, विश्वासघात होऊन जितका त्रास झालेला असतो त्याच्या 10 पट जास्त जेव्हा तुम्ही दररोज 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 हे का घडलं, हे का घडलं, हे माझ्यासोबतच का घडलं, आणि काय मी आता असं करू, मग मारपीट होते, मग ते तुम्ही डिटेक्टिव्ह बनता, तुम्ही चोर पोलीस बनून जाता. ह्याला अर्थ नसतो. तुम्ही तुमचं सुख दावावर लावताय, विश्वासघात तर झालाय, you have broken down, तुमची इमारत कोसळलेली आहे. आता तो मलबा स्वच्छ करायचा का त्या मलबाच्या बाहेर पडून नवीन इमारत उभी करायची, की दोघांनी मिळून तो मलबा स्वच्छ करून नवीन इमारत बांधायची? सातवा आठवा माला कोसळलाय, मग फाउंडेशनमध्ये काय कमतरता होती ती चेक करायची का सगळं नीट होतं बाबा, वरूनच वॉटर लिकेज होत होतं, मग अजून तिथं काय करावं लागणार आहे? ह्या सगळ्या गोष्टी सेशन्समध्ये होतात. आणि टू that third person परत सांगेन, विचारपूर्वक तुम्ही अशा गोष्टींमध्ये be the third person, be alert, be awake. तुमची मनं असतात, तुम्हाला कोणी गंडवतंय का, तुम्हाला कोणी फसवतंय का, तुम्हाला सत्य माहीत आहे का, तुम्हाला खरंच इतकी लाचारी आहे का आयुष्यात की आपल्याला आयुष्यभरात एक सुखाचं नात्यासाठी इतकं खोटं बोलावं लागणार आहे? आपण इतके कमजोर असतो का की आपल्याला प्रेमासारखी सुंदर इमोशन, सेक्ससारखं सुंदर एक्सपिरियन्स अनुभवायला खोटं बोलावं लागतंय? खोटं बोलून काय मिळणार आहे, लपून आपल्याला काय मिळणार आहे, त्याला आयुष्य असणार आहे का? असलं तर त्याला कितीही सांभाळावं लागणार आहे. मग हे सगळे करण्याची क्षमता आपल्यात आहे का? आपण किती काय दाववर लाग, कितना हम दाव पे लगा रहे हैं, इसका हमको अंदाज होना चाहिए. इसलिए बीच बीच में प्रोफेशनल हेल्प लेना चाहिए. So whether you are victim, whether you are culprit, whether you are third person, believe me, you are not in a very healthy position. Relationships make you feel blessed, relationship makes you feel healthy, relationships makes you feel powerful. जर ह्या तिन्ही पण गोष्टी होत नाही, you don't feel blessed, you don't feel healthy, you don't feel powerful, why the hell are you into that relationship is my only question. तुम्हाला त्या नात्यात मग काय काय बेनिफिट्स आहेत तेच माझ्या सेशन्समध्ये मी बसणार आणि त्याची पूर्ण लिस्ट काढणार. कारण इथं कोणीच परमात्मा नसतं, इथं कोणीच काही कुणासाठी करत नसतं. एक तर या तो आप कमज़ोर हो या तो आप बहुत दिलदार हो, लेकिन जो कुछ भी हो आपको उसकी कीमत भरनी ही पड़ेगी. अगर आप कीमत भरने तैयार हो तो गो फॉर it, और अगर भरना चाहते हो या उसकी रिसोर्सेस समझ के लेना चाहते हो या कुछ अपने लिए स्टँड लेना चाहते हो, आपल्यासाठी उभं राहता यायला पाहिजे. स्वतःचा रिस्पेक्ट, स्वतःचा मान हा स्वतः राखायचा असतो. आधी नातं स्वतःपासून चालू होतं. माझं नातं माझ्यासोबत कसं आहे, मग पुढचं असतं सगळं. That is my way of dealing with it. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही एक्स्ट्रा मॅरिटल रिकव्हरी प्रोग्रामची एक लिंक टाकली आहे, तिथं पण एक छान व्हिडिओ टाकला आहे मी, तो व्हिडिओ बघा, तो गुगल फॉर्म भरा. तुम्ही अशा कुठल्याही परिस्थितीत असाल तर I would suggest काही मेल टाकू नका, कमेंट करू नका, डायरेक्ट एक सेशन मात्र नक्की बुक करा. One session can be a game changer. वेबसाईटवर व्हिजिट करायचं, ऑनलाईन झूमवर, ऑफलाईन नाशिकमध्ये. आणि तुमची प्रिव्हसी, तुमची कॉन्फिडेन्शियालिटी माझी टॉप प्रायोरिटी आहे. माझ्याकडे असे असे कपल्स आहेत जे अगदी ग्राउंड लेवल म्हणजे गाव खेड्यातल्या कपलपासून अगदी पेज 3 स्टेटसचे पण कपल्स आहेत. पण तुम्ही, तुमचं नाव, तुमची आयडेंटिटी, तुमचं सोशल स्टेटस मला नाही मॅटर करत. तुम्हाला तुमच्या विश्वात तुम्हाला सुखदायी जीवन जगता यावं, आपले नाते एन्जॉय करता यावे, सेक्स एन्जॉय करता यावं आणि प्रेम सोपं करता यावं, ह्यासाठी माझ्याकडे सेशन बुक करत जा, मदत घेत जा. नात्यांचं मेंटेनन्स ठेवणं कधी पण चांगलं ना. रिपेअर आणि रिप्लेसमेंट आलं तर अनफॉर्च्युनेट करावंच लागतं, पण जर मेंटेनन्स करत राहिलं तर बहुतेक ह्या स्टेजला आपण पोहोचणारच नाही. So I'm the right person for that. Once again, I'm Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Dr. Sabiha, Making Love Simple. हा चॅनल खूप सेफ स्पेसवाला चॅनल आहे. मन मोकळं बोलते मी, अशी अनस्क्रिप्टेड बोलते. हे माझे नोट्स, हे माझा आयपॅड, हा माझा लॅपटॉप, असं कुठलीच इथे टीम उभी नाही आहे शूट करायला. माझा आयफोन आहे इथे समोर, इकडे एक आयफोन आहे. शूट करतो आम्ही, हमजा एडिट करतो हलकं फुलकं आणि अपलोड करतो. हे इतकं मन मोकळं जेव्हा मी बोलते तर या, go ahead, book one session आणि let's make love simple. See you soon in your next video.